Hello friends, good morning, welcome back to my channel. तर ॲक्च्युली आज आहे सॅटर्डे. तसं सॅटर्डेला सुट्टीच असते, मुलाला पण सुट्टी असते आणि मिस्टरांना पण सुट्टी असते. पण आज इशींच्या स्कूलमध्ये टीचर पॅरेंट्स मीटिंग असल्यामुळे आज मी लवकर उठली, 7:30 वाजता उठली, आंघोळ वगैरे करून तयार आहे. पण झालं असं की पाऊस तर येतच आहे, पण इवांशी झोपलेली असल्यामुळे मी ॲक्च्युली टीचर पॅरेंट्स मीटिंगमध्ये जाऊ नाही शकत आहे. स्कूल का युनिफॉर्म पहन के जाना था? नहीं ना? चल बाय. झाला का कचरा? तर माझे मिस्टर आणि मुलगा हे दोघंच जण जात आहेत टीचर पॅरेंट्स मीटिंगसाठी, कारण बेबी झोपलेली आहे. पाऊस जरी येत असला तरी पण मी गेली असती, कारण प्रत्येक वेळेसच जाते, पण बेबी झोपलेली आहे तर त्याच्यामुळे नाहीच जाऊच शकत होते. आणि बाहेर पाऊस भरपूर येत आहे, तर हे लोक चालतच गेले. स्कूल एकदम जवळ आहे, मी जिथे सोसायटीमध्ये राहते ना तिथे आतमध्ये स्कूल आहे. यू आता उठलेली आहे झोपून. दादाला जाऊ दिलं ग स्कूलमध्ये आणि मग उठली. तर आज सॅटर्डे आहे, बाहेर मस्त पाऊस येत आहे. ईशिनने स्कूलमध्ये जायच्या आधीच तो बोलला की मम्मी आज डोसा बनव. तर आता त्याच्यासाठी डोसा बनवते, चटणी. बोलला त्याला मसाला डोसा खायचा आहे, तर आता मसाला डोसासाठी सगळं बनवून घेते. तू काय खाणार आहे का? आ तुला काय खायचं आज? चला झोपा तुम्ही, झोपा, मग मला कामं करू दे. तर आता डोसा बनवत आहे, पण हे स्पेशल डोस्याचं म्हणून नाही आहे. जसं डोसा बनवासाठी तांदूळ आणि उडदाची डाळ टाकली जाते, पण मी यामध्ये तसं नाही केलेलं आहे. तर यामध्ये तांदूळ आहे आणि बऱ्याचशा डाळी मिक्स केल्या आहेत. आपलं थोडं काही डोसा बनवायचा, पण थोडं काही वेगळ्या पद्धतीने बनवायचं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा डाळी मी ॲड केल्या आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि थोडंसं पाणी टाकते, कारण हे थोडं हे जास्त थिक वाटत आहे.
काय ग, काय झालं बेटा? काय म्हणायचंय तुला? झालं, काय झालं सांग, काय झालं? कशासाठी कुठे गेली? अले अजून पाहिजे? फिनिश झालं. झालं मग आता तर नाही आहे ग. आणि हे काय बनवलं तू इथं? ट्रेन बनवली? हे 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 काय आहे हे? आ आणि तू हे मस्त जागा पकडली, छान जागा पकडली तू इथे. येते माझ्याजवळ, ये उतर खाली. पडशील. चल इकडे ये, येऊ. चल मी चालली, मी किचनमध्ये जात आहे. काय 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 झालं? आ कसं बसलं ग येऊलू? यो बाय बाय बाय. तुझ्यासाठी नाश्ता बनवते, तुझ्यासाठी, दादासाठी. चल.
सांबर भी चाहिए और हरी चटनी भी चाहिए.
हाँ, हरी चटनी एकदम ये मिंट नहीं है ना अपने पास अभी, बट उस दिन का पानी है.
ठीक है, वो भी ठीक है, फिर
अभी दो ही बना लेती हूँ फिलहाल.
सांबर ही ले.
हाँ, चाव चाव, बाय बाय बाय, चाव चाव. का मी येऊ तिथे बसायसाठी? मी पण येऊ तिथे बसायसाठी तुझ्यासोबत? तर इथे कांदा, टमाटर, लसूण, हिरवी मिरची, त्याच्यानंतर कढीपत्ता, हे सर्व मी आलूचा मसाला आणि सांबार बनवण्यासाठी कट करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीरसुद्धा कट करून घेईल.
तर व्हेजिटेबल कट करून झालेले आहेत. तर आता इकडे डोसा बनवत आहे. तर परफेक्ट डोसा बनवण्यासाठी मी काय करते, आधी तव्याला तेल लावून घेते आणि मग टिश्यू पेपरने पुसून घेते आणि एकदम हाय फ्लेमवरती आता मी डोसा बनवत आहे. तुम्हाला दिसत असेल तवा खूप जास्त गरम झालेला आहे आणि जेव्हा गरम गरम तव्यावरती छान फैलवून घेते आणि मग छान एकदम क्रिस्पी व्हायसाठी कमी आचवरती त्याला पकू देते. मग ना डोसा एकदम क्रिस्पी बनतो. माझ्या मुलाला क्रिस्पी डोसा खूप आवडतो, तर त्याच्यासाठी म्हणून स्पेशल मी अशातनंच बनवते क्रिस्पी. आणि दुसऱ्या साईडने आलूचा मसाला बनवत आहे. ॲक्च्युली माझ्या मुलाला भूक लागलेली आहे, तर त्यामुळे मग लवकर लवकर करत होते, तर इकडचं शूट नाही करू शकली. तर गरमागरम डोसा, सांबार आणि चटणी रेडी आहे. मुलाला पण देऊन देते आणि मी पण घेते आता. बाहेर येते मस्त पाऊस येते. आज सकाळपासूनच पाऊस येत आहे. आज या गरमागरम डोसा खायसाठी. जेव्हा पाऊस येतो राहतो असं काहीतरी पाहिजे खायसाठी. तर आता माझ्या बेबीची आंघोळ करून दिली मी, तिची तयारी करून देत आहे. तर ती मला पावडर मागत आहे की मला पण हातात पावडर दे म्हणून. आणि मग ती पावडर हातात दिल्यानंतर ना चेहऱ्याला नाही लावत, केसाला लावते ती पावडर. काम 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 तुला कोणी घालून देऊ का अशी? हा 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 हा. माझी पिलू, माझी पिलू, माझी पिलू. काम. जिंदगी जिंदगी सिर्फ तुम हो, सिर्फ तुम, सिर्फ तुम. पावसाचे दिवस असल्यामुळे बाहेर काही कपडे वाळवायला जमत नाही इथे, म्हणून मग असेच स्टँडवरती कपडे आतमध्येच वाळवते. आधी मशीनमध्ये कपडे धुवून घेतलेले आहेत आणि आता मग असे स्टँडवरती वाळवते आणि फॅनच्या खाली ठेवून देते, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत वाळून जातात कपडे.
कारण मुंबईमध्ये कंटिन्यू पाऊस राहतो, पाऊस काही थांबत नाही, त्याच्यामुळे मग घरी वाळवावं लागते. आणि जसं मग हिवाळा सुरू होतो मग तेव्हा वाटल्यास मग मी बाहेर वाळवते. हा स्टँड बाहेरच ठेवून देते, मग छान ऊन येते तिकडे गॅलरीमध्ये. पावसाळ्यामध्ये गॅलरीमध्ये पण जरी कपडे वाळवले ना तरी पण पाण्याने ओलेच होतात, म्हणून मग इथेच वाळवते.